कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देशातील मोठमोठ्या अनेक शहरांमध्ये अनपेक्षितपणे अपघात होतात. जीवनाच्या वाटेवरील प्रवाहात अनेक समस्या आणि अडचणी निर्माण होतात. मात्र सध्या स्थितीत राजकारणात अस्थिरता आणि कर्करोग झाल्याने सर्वसामान्य जनतेला संविधानिक योग्य न्याय, हक्क आणि अधिकार मिळाले नाहीत. देशातील समस्त नागरिकांना आपले न्याय, हक्क आणि अधिकार मिळवून घेण्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागतो. देशातील गलिच्छ राजकारण आणि कविता सर्वसामान्य जनतेला संविधानिक योग्य न्याय हक्क मिळवून देऊ शकत नाही. संविधानिक योग्य मार्गाने जीवन जगणारी व्यक्ती विजांच्या आसऱ्याने कडाडणाऱ्या राजकीय कवितांना कधीच घाबरत नाही. राग आणि संताप अनेकांना येत असला तरी तो व्यक्त करण्याची सर्वांचीच पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची असते. मात्र महाराष्ट्रातील राजकारणात कविता ह्या काही क्षणाला भारावून जात असल्याने सामाजिक जाणीवेचे भान हरपून जातात. अशा परिस्थितीत देशातील सर्वसामान्य जनतेला खूप त्रास सहन करावा लागतो. मात्र कविता ह्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात वावरत असल्या तरी सामाजिक जाणीवा बोथट झाल्याने रंगीबेरंगी राजकीय प्रवाहात वाहून जाताना दिसून येतात. राग खूप वाईट आहे हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र राजकीय प्रवाहात वाहून गेलेल्या विजांच्या आसऱ्याने कडाडणाऱ्या कवितांना कधीच सामाजिक जाणीवा असल्याचे दिसून येत नाही. मनोवृत्ती सकारात्मक असेल तर कोणत्याही समस्येवर मार्ग काढता येतो. सध्या राज्यात सत्ताधारी आणि विरोधी पक्ष नेत्यांची आणि गुंडांची जवळीक वाढली असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे. राजकीय नेत्यांनी अनेक हत्या घडवून आणल्या आहेत. राजकारणाचे गुन्हेगारीकरण वाढत असल्याचे नाकारता येत नाही. गंभीर गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तींचा राजकारणातील वावर आता सर्वसामान्य बाब झाली आहे. राजकारणाचा प्रमुख उद्देश हा लोकांची सेवा करणं, कल्याणकारी योजना राबविणे, राज्यांची आणि देशाची प्रगती करणे असते. पण महाराष्ट्रातील राजकारणात सध्या वेगळे पायंडे पडताना दिसून येतात. त्यामुळे जनतेला सामाजिक न्याय, हक्क आणि अधिकार मिळाले नाही. सर्व पक्षातील नेत्यांचे स्थानिक गुन्हेगारी संबंध असतात. आजही मुंबई, पुणे, नाशिक आणि राज्यातील अनेक ठिकाणी गुन्हेगार आणि राजकीय नेते यांच्यात साटेलोटे असल्याचे दिसून येते, असे I P S अधिकारी सुरेश खोपडे यांनी सांगितले. प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, पुणे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.